नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. काल नागपूर अकोला, अकोला नागपूर असा प्रवास होता. दहा तासाचा रोड प्रवास आणि एक कार्यक्रम नाग अकोल्यामध्ये. त्यामुळे Rashtra Maharashtraवर हा रोखठोक हा कार्यक्रम होऊ शकला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण काल बऱ्याचशा घडामोडी झाल्या, खास करून महाराष्ट्राच्या बाहेर खूप झाल्या. महाराष्ट्रात आता घडामोडी आणि हे जे मराठा आरक्षण, भुजबळ काय म्हणतात, हे सगळं आता इतका वीट आलाय लोकांना, कित्येक वेळा तेच तेच बोलायचं, तेच तेच सांगायचं, तेच तेच आरडाओरड करायची, तेच मूर्ख बनवणारे नेता, तेच मूर्ख बनणारी जनता, तेच मूर्ख बनणारे आंदोलनकारी आणि तेच सगळे एकत्र येऊन मलिदा खाणारे आमचे राजकीय नेते. काल पहिल्यांदा मुख्यमंत्री हेमंत सोरेन अरेस्ट झाले. त्यांनी राजीनामा दिला, त्यांच्या जागी दुसरा नेता निवडून आला, निवडून घेतला गेला. परंतु जिथे महाराष्ट्रात फक्त अजित पवारांनी एक कागद दाखवला आणि राज्यपालांनी पंतप्रधानांना फोन करून सांगितलं की आलं आलं, मेजॉरिटी आली आपली, कागद मिळाला, लोक आली सोबत, आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी रात्री स्वतःचे विशेष अधिकार वापरून राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रातनं काढली आणि सकाळी सकाळी सूर्योदयाच्या आतच महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्याचा उदय झाला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री अजित पवार झाले. ऐंशी तासाचं ते सरकार पुन्हा तोंड घशी पडलं. पहिला ऑपरेशन कमळ फेल झालं, दुसऱ्यांदा सक्सेस झालं. बिहारमध्ये तर चटमंगनी पटब्याह, इथे नितीश कुमार राजीनामा देतात, दहा मिनिटात शपथ घेतात आणि त्यानंतर हा जोक फार फेमस झाला सोशल मीडियावर. नितीश कुमार जेव्हा शपथ घेऊन निघाले, त्यांची मफलर राजभवनात राहिली. ते जेव्हा मफलर वापस घ्यायला आले तेव्हा राज राजपालांना वाटलं की पुन्हा राजीनामा द्यायला आले ते काय, ते म्हणाले अरे इतनी जल्दी, म्हणजे मफलर आहे. हा जोक सगळीकडे फेमस होता. परंतु आज झारखंडमध्ये मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, ते पोलीस कस्टडी जेलमध्ये असल्यामुळे ते केअरटेकिंग मुख्यमंत्री नाहीत. नवीन मुख्यमंत्री कोण व्हावा याच्यासाठी सगळ्या कागदपत्रांसोबत, सगळ्या घटक दलांच्या समर्थनाच्या पत्रांसोबत त्रेचाळीस लोकांची मेजॉरिटी घेऊन आज झारखंडमध्ये राज्यपालांना पाच लोक भेटली आणि राज्यपालांनी सांगितलं मी विचार करतो.
कारण त्यांना वेळ हवा. किती खोके म्हणजे ओके याचा आता तिथे ते तोडाफोडीचा प्रयत्न चालू राहील. राज्यपालांना किती वेळ लागेल हे काही सांगता येत नाही. त्यांना सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावं लागेल, ताकी न्यायालय म्हणेल की तुम्ही यांना शपथ देऊन आणि फ्लोअर टेस्टिंग करवा. हे या देशाचं राजकारण चालू आहे, हे या देशाची लोकशाही आहे. चंदीगडमध्ये जिथे सोळा आणि एकोणवीस, भाजपाला सोळा मतं, इंडिया गठबंधनच्या मेयरला एकोणवीस मतं, परंतु दोन हजार चौदा नंतर नवीन अंक गणित या देशात सुरू झालं. सोळा हा आकडा एकोणवीस पेक्षा मोठा आणि त्याला मेयर बनवण्यात आलं आणि आठ लोकांची मतं रद्द करण्यात आली त्यांना न दाखवता. आणि ती कशी रद्द होत होती ही सगळी व्हिडिओवर आलेली आहे, तो व्हिडिओ व्हायरल झाला. न्यायालय म्हणतं पाहू काय करायचं ते. चंदीगडच्या मेयरचा टेन्युअर एका वर्षाचा आहे. एक वर्ष कोर्ट केसेस चालत राहतील, त्याचा वेळ संपेल आणि मग ते म्हणेल की हो ते मेयर चुकीचा निवडून आला होता, तोपर्यंत तो एक वर्ष सत्ता भोगलेला असेल. हेच प्लॅनिंग चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला गैरकानूनी सरकार आणि इलिगल सरकार असं म्हटलेलं आहे. म्हणजे व्हीप हा चुकीचा नियुक्त केला स्पीकरनी आणि गव्हर्नरनी अधिवेशन बोलायला नव्हतं पाहिजे, या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या असून सुद्धा तथाकथित गैरकानूनी सरकार, बेकायदेशीर सरकार महाराष्ट्रात पूर्ण वेळ काढेल अडीच वर्ष. कारण पुन्हा कोर्टामध्ये डेट पे डेट, डेट पे डेट, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, स्पीकर साहेबांकडे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि हे स्पीकर साहेब जे तारीख पे तारीख देतात आणि त्याच्या दिलेल्या निर्णयाला पूर्ण देश हसतो, ते आता दलबदलू कानूनमध्ये काय बदलाव करायला पाहिजे याच्या समितीचे अध्यक्ष असणार असं बिर्लाजींना म्हटलं, तेव्हा कळलं की पांडुरंगा कृपा कर रे बाबा. आज मुनगंटीवार सिनियर नेता आहेत, फार मोठे नेता आहेत. सुधीर मुनगंटीवार मुख्यमंत्री होण्याच्या लायकीचे आहेत, पण दिल्लीमध्ये कुठे कमजोर पडतात, त्यामुळे ते वनमंत्री खात्यात, ते वन खातं जरी त्यांना मिळालं तरी तेवढंच बरं आहे, नाही तर तेही गेलं असतं.
त्यांनी आज माध्यमांना बोलताना सांगितलं की राहुल गांधीची स्थिती इथंच अशी झालेली आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ. शोलेमध्ये जसं तो ब्रिटिश काल का जेल जेलर असरानी जो असतो, आधे इधर आधे उधर बाकी मेरे पीछे, तसा आहे म्हणाले. ममता कांग्रेस के साथ नहीं, पंजाब में मान ने कहा इंडिया आघाड़ी में नहीं, बिहार में मोदी असेल तरच आमचा विकास होईल असं नितीश कुमार म्हणतात. तेव्हा ही काँग्रेसची शेवटची लोकसभेची निवडणूक आहे असं मुनगंटीवारांनी सांगितलं. आता खरंच आहे, मी या गोष्टीवर तर शंभर टक्के मार्क देतो. मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवारनी बिलकुल भविष्य नीट सांगितलंय ही काँग्रेसची लोकसभाची निवडणूक शेवटची आहे. आणि मी पुढे जाऊन सांगतो, ही काँग्रेसची नव्हे तर या देशाची ही शेवटची लोकसभेची निवडणूक असेल. यानंतर निवडणुका होणार नाहीत, कारण त्यांचे पार्टीचे अध्यक्ष त्यांनी स्वतःच सांगितलं की या देशात क्षेत्रीय राज राजकीय दल आम्हाला नकोत. तेव्हा पुन्हा जर चारशे पार भाजप आली तर या देशातल्या सगळ्या क्षेत्रीय पार्ट्यांना बॅन केलं जाईल, मनुस्मृती लागू होईल, राज्यघटना तिजोरीत चालली जाईल आणि काँग्रेस तर लढणारच नाही, जसं मुनगंटीवार म्हणतात तसं. त्यामुळं एक पक्षीय राज या देशात चालेल आणि ती भारतीय जनता पार्टी असेल. मोदी असतील, त्यानंतर अमित शहा येतील, त्यानंतर योगी आदित्यनाथ येतील, त्यानंतर मग हिमंत बिस्वा शर्मा येतील. जो सर्वात कट्टर हिंदू असेल तो पंतप्रधान बनेल. त्यांनी भाकीत बरोबर केलंय. आणि उद्या दोनशे सीट जरी मिळाल्या भाजपाला तरी प्रधानमंत्री होतील, कारण दोनशे सीट असलेल्या लोकांना सर्वात मोठी पार्टी म्हणून त्या पार्टीच्या नेत्याला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी इन्व्हाइट करेल, त्या येतील, शपथ घेतील आणि मग जो परंपरा आहे की लगेच दहा दिवसात किंवा एका आठवड्यात सदनामध्ये विश्वासचं मत घ्यायचं असतं, ते ते घेतले जाणार नाही. आणि त्यावेळेलाच मुनगंटीवारपासून सगळे तमाम नेते लोकांना सांगतील, मोदी पुन्हा पंतप्रधान झालेले आहेत, चायनाला ठीक करायचं आहे, पाकिस्तानला त्याची अवकात दाखवायची आहे, भारताला विश्वगुरू बनायचं आहे, पूर्व जगात सर्वात मोठी अर्थव्यवस्था व्हायचं आहे, दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं आहे, प्रत्येक तरुणाला रोजगार आणि त्याला स्किल डेव्हलपमेंटमध्ये त्याचा स्वतःचा स्वरोजगार चालू करून द्यायचा आहे. या देशातली गरिबी पंचवीस करोड रुपये लोक गेली तर बाकी राहिलेली एक्क्याऐंशी करोड तेही समाप्त करायची आहेत.
आणि एवढी आवाक्याची मोठमोठी कामं पडली असताना त्यात वेळ घालायचा की हे लोकसभेचं सदन बोलावून विश्वासचं मत दिला नाही लोकांनी विश्वास. सर्वात मोठी पार्टी आहो ना आम्ही, आमच्या लोकांनी विश्वास ठेवला, अजून काय विश्वास पाहिजे? आता पुन्हा काशीचं मंदिर ज्ञानवापी मस्जिद तोडून तिथे मंदिर बनवायचं आहे, मथुरा पुढचा अजेंडा आहे, ते मंदिरं बनवायची आहेत आणि बाकी मंदिरं पूर्ण देशातली आहे, छोटी छोटी शोधून काढायची आहेत, ती मंदिरं बनवायची आहेत. हिंदुत्वाला पुढे आणायचं आहे, प्रत्येक शाळेला शाखा कंपल्सरी करायची आहे संघाची. असे कितीतरी कामं असताना तुम्ही हे लोकसभेचं सदन बोलावत नाही का, विश्वासचं मत घेत नाही का? आणि उद्या सर्वोच्च न्यायालयाने फारच शर्माशर्मीमध्ये एक दीड वर्षानंतर सांगितलं की बाबा तुम्ही एक अधिवेशन बोलवा आणि विश्वासचं मत घ्या, मग त्यात अधिवेशन बोलवले जातील आणि जे काय लोक असतील म्हणजे यांचे दोनशे आणि बाकीचे राहिलेले तीनशे पंचेचाळीस, त्या तीनशे पंचेचाळीस लोकांना सदनाच्या बाहेर निष्कासित केलं जाईल. राहिलेल्या दोनशे मध्ये प्रस्ताव पारित होईल, विश्वासमत दोनशे विरुद्ध शून्य, पुन्हा जयघोष होईल. चंदीगड, बिहार, झारखंड, महाराष्ट्र या चार राज्यांच्या जर आपण पॅटर्नची स्टडी केली तर मी काही भविष्यवेत्ता नाही सांगणार, हे असं होताना दिसतंय. त्यामुळं मुनगंटीवार आज म्हणाले की आधी इधर जाओ, ममतांनी एकटं लढतो म्हणून सांगितलं, परंतु इंडिया गठबंधनमधनं मी बाहेर नाही आणि इंडिया गठबंधनमध्येच राहणार आहे हे सांगितलं. वामपंथी म्हणजे डावे आणि काँग्रेस केरळमध्ये समोरासमोर लढतील, पण दोघंही इंडिया गठबंधनमध्ये आहेत. आम आदमी पार्टी पंजाबमध्ये एकत्र लढेल, वेगवेगळे लढतील, पण महाराष्ट्रात ते एकत्र लढतायत. प्रश्न महाराष्ट्रातला आहे का एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं लोकसभे सीट त्या जागेला घेऊन एकमत झालं का? याच्याबद्दल थोडं मुनगंटीवारनी बोलायला पाहिजे. नितीश कुमार म्हणतात की मोदीच विकास करतो, त्याच्या अगोदर नितीश कुमारला पार्टीचे दरवाजे बंद आहे, तो पलटूराम आहे असं म्हणणारे, आणि हे नितीश कुमार भाजपाची रोज खिल्ली उडवणारे.
आता पुन्हा एकामेकाच्या मांडीवर बसला. शर्म नावाची गोष्टच नाही. आता राजकारण्यांना आता इतकी मोठी चामडी झालेली आहे की nationalist N C P national corrupt party असं नवीन नामाकरण केल्या केल्या तिसऱ्या दिवशी त्यांना गळ्यात घेऊन फिरणारे मोदी साहेब यांना काय म्हणावं आता? मुनगंटीवारांनी याचाही जबाब दिला पाहिजे. छगन भुजबळ वर्सेस मंत्रिमंडळ याचं काय? बावनकुळे ओबीसीची लाईन घेतात, छगन भुजबळ वेगळी लाईन घेतात आणि एकनाथ शिंदे मराठ्यांनाच रिझर्वेशन देतो म्हणून सांगतात. शेवटी ज्याला खरं कोण बोलतं हे ते मुनगंटीवारांनी सांगायचं. आधे इधर जाओ आधे उधर जाओ बारीक मेरे पीछे आओ, असं तर महाराष्ट्रात होत नाही ना. आधी ओबीसी के पीछे आधे मराठा के पीछे, बाकी मतदान मेरे पीछे आओ. तिथे सुद्धा थोडंसं लक्ष घालायला पाहिजे. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.